Hello friends, welcome to Swatis Artway channel. If you like my creativity, please click like button, share this video with your friends and family, subscribe to my channel for more updates. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खूपच सुंदर आणि नाजूक असे स्टोन चेनपासून ब्रेसलेट बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी कॅनव्हास घेतलेला आहे. कॅनव्हासवर ग्लू लावून अशा प्रकारे 2 इंच लांबीचे स्टोन चेन चिकटवून घेत आहे. अशीच आणखी एक स्टोन चेन चिकटवून घ्यायची आहे. अशा प्रकारे दुसरी स्टोन चेनसुद्धा चिकटवून घेतली आहे. 5-10 मिनिटे सुकल्यानंतर अशा प्रकारे बाजूचा कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. येथे मी आयपिन घेऊन अशा प्रकारे अंगठ्याने प्रेस करून घेत आहे. यामुळे ब्रेसलेट हातावर व्यवस्थित बसेल. अशा प्रकारे आयपिनला आकार दिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हव्या त्या आकाराचे मोती घालून घ्यायचे आहेत. आता स्टोन चेनवर मागच्या बाजूने अशा प्रकारे ग्लू लावून घ्यायचा आहे आणि मोती घातलेली आयपिन अशा प्रकारे चिकटवून घ्यायची आहे. वरून कॅनव्हास पेपरचा छोटासा तुकडा चिकटवून घ्यायचा आहे. अजून एक आयपिनमध्ये मोती घालून घेतले आहेत. पकडणे अशा प्रकारे लूप तयार करून घ्यायचे आहे.
ही आयपिन आधी चिकटवून घेतलेल्या आयपिनमध्ये अशा प्रकारे घालून फिक्स करून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा अशाच प्रकारे आयपिन अडकवून घ्यायची आहे. अशा प्रकारे अंगठ्याने व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने यामध्ये अडकवण्यासाठी हुक लावून घ्यायचे आहे. खूपच कमी वेळात हे सुंदर असे ब्रेसलेट तयार झालेले आहे. तुमच्या हाताच्या साईजनुसार यामध्ये तुम्ही कड्या वाढवू शकता किंवा कमी करू शकता. अशा प्रकारे खूपच सुंदर आणि नाजूक असे ब्रेसलेट तयार झालेले आहे. व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.